नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल AdmissionWalaवरती आणि आपण चर्चा करणार आहोत CAP ROUND 2 result आलेला आहे. सर्वांना माहिती आहे, लवकरच रिझल्ट आला होता, सगळ्यांनी तो बघितला असेल इंडिव्हिज्युअली. आपण विचार करणार आहोत की या राऊंडनंतर उद्यापासून कोणी काय करायचं आहे, कट ऑफ कमी झाला की वाढला, किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांना असं झालं असेल की त्यांना दुसऱ्या कॅटेगरीची सीट मिळाली असेल, त्यांचा सीट टाईप वेगळा असेल आणि मग त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका नक्कीच उत्पन्न झाली असेल की मला तर काही करायचं नाही ना, किंवा ही सीट का मिळाली, त्याबाबतही आपण चर्चा करणार आहोत. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. तत्पूर्वी आपण बघूया की तुम्ही तुमचा इंडिव्हिज्युअल रिझल्ट तर तुम्ही बघितला असेल, परंतु आपण जर इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट तुम्ही बघितली, जर कोणी अभ्यास करत असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांनी ती बघितली असेल प्रत्येक कॉलेजची, तर तुम्ही इथून कॅप राऊंडची आणि आत्ता जी सेकंड राऊंडची दोन्ही तुम्ही PDF particular कॉलेजच्या डाउनलोड करू शकता आणि रेफर करू शकता. आता तुम्ही बघितलं असेल की मागच्या राऊंडला सीट टाईपच्या समोर असा काही कलर वगैरे काही नव्हता, ह्यावेळेस मात्र तुम्हाला इथं कलर दिसेल. ते कलर काय एकदा समजून घेऊया आपण की हे कलर काय आहे. तर सिम्पली ग्रीन कलरमधले आहेत म्हणजे त्यांना बेटरमेंट झालेले आहे. बेटरमेंट चॉईस कोडमध्ये, चॉईस कोड म्हणजे काय, तर त्यांची ब्रँच बदलली किंवा कॉलेज बदललं, म्हणजे त्यांना बेटरमेंट झालेली त्यांची त्यांच्या ब्रँचमध्ये किंवा कॉलेजमध्ये, लक्षात घ्या. आणि ब्ल्यू जे आहेत ह्यांची जी बेटरमेंट आहे ही फक्त सीट टाईपमध्ये झाली, म्हणजे याच मागच्या वेळेस मागच्या राऊंडला हा विद्यार्थी याच ब्रँचमध्ये होता, फक्त त्याचा सीट टाईप वेगळा असेल, म्हणजे तो अगेन्स्ट त्याची सीट हे OBCची असेल, परंतु आता त्याच्या सीट टाईपमध्ये बेटरमेंट झाली आणि त्याला आता ओपनची सीट मिळाली, म्हणजे काय की तो OBC नसता तरी त्याला ओपनची सीट मिळाली असती, हे त्याचा अर्थ आहे. त्याच्यानंतर रेडमधले म्हणजे त्यांची बेटरमेंट झाली नाही, त्यांना काही चेंज झाला नाही, जे विद्यार्थी बेटरमेंटला गेले होते परंतु त्यांच्यात चेंज झालेला नाही, हे आपल्याला इथून दिसून येतं. आणि ग्रेवाले म्हणजे त्यांनी पहिल्या राऊंडलाच काय केलं, ॲडमिशन इथं कन्फर्म केलेलं आहे, घेऊन टाकलेलं आहे, हे तुम्हाला अंदाज येईल. आणि ब्लॅकवाले जे आहेत अँडवाले, हे म्हणजे नवीन या राऊंडला फ्रेश अलॉटमेंट इथं झालेली आहे या विद्यार्थ्यांना, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही काय भानगड आहे. ठीक आहे, हे तर आपण समजून घेतलं की कलर कोड काय आहेत आणि इथून पुढच्या राऊंडमध्ये ते असे तुम्हाला दिसणार आहेत. आता कट ऑफ कमी झाला की वाढला या विषयावर जर चर्चा करायची ठरली तर वरवर पाहता कट ऑफ कमी झालेला आहे. इवन टॉप कॉलेज जे आहेत त्यांचाही कट ऑफ काही अंशी कमी झाल्याचं तुम्हाला दिसेल. या राऊंडमध्ये जनरली 1 ते 4 स्टेजेस रन होत असतात. इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार जे अलॉटमेंटचं लॉजिक आहे, अलॉटमेंटचे जे नियम आहेत त्या नियमनुसार पहिल्या राऊंडमध्ये मला वाटतं first and second stage run होत असते फक्त, आणि दुसऱ्या आणि त्याच्या पुढे ऑनवर्ड्स 1 ते 4 आणि शेवटच्यामध्ये 1 ते 6 स्टेजेस तुमचे जे आहेत त्या कंप्लीट रन होत असतात. आणि मग या स्टेज वाढल्यामुळे त्याच्यामध्ये ज्या वेकंट जागा आहेत पहिल्या राऊंडमधल्या त्या आता या राऊंडमध्ये भरल्या जातात, म्हणजे दुसऱ्या स्टुडंटला त्या अलॉट झालेल्या असतात. त्याचं एक आपण उदाहरण बघणार आहोत.
तर एक पर्टिक्युलर कॉलेजला आपण बघितलं की ही STच्या जागा आहेत, ह्या रिकाम्या होत्या मागच्या राऊंडला, यांच्यावर कुणीही दावा ठोकला नव्हता, त्याच्यामुळे ह्या जागा रिकाम्या होत्या. आता या राऊंडला काय कथा झाली आपण बघूया. या राऊंडला काय झाले, त्या जागा वाटल्या गेल्यात आणि हे विद्यार्थी जे आहेत हे विद्यार्थी ही PWDचे नाही आहे विद्यार्थी, पण त्यांना ही सीट मिळाली. तसेच हा विद्यार्थी ओपन असला तरी याला STची सीट मिळाली. आणि मग आता काय होईल की तुमच्या मनामध्ये शंका उत्पन्न होईल की मला STची सीट मिळाली, मग काही गडबड तर नाही ना, काही प्रॉब्लेम तर नाही ना, मला काही व्यतिरिक्त काही डॉक्युमेंट तर द्यायला लागणार नाही. तर असं काही नाही, तुम्हाला ती सीट पुढच्या स्टेजेसमध्ये ओपन झाली, कोणताही विद्यार्थी त्या जागेसाठी एक मॅक्झिमम लेवलपर्यंत प्रयत्न करूनही मिळाला नाही आणि म्हणून ती जागा आता तुम्हाला मिळालेली आहे. एवढंच फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, बाकी तुम्हाला विशेष वेगळं करायची काही आवश्यकता नाही. हे फक्त सीट अलॉटमेंट आहे की कोणती सीट तुम्हाला मिळाली, जी की मागच्या राऊंडमध्ये प्रयत्न करूनही व्हेकंट राहिली होती आणि या राऊंडमध्ये काही स्टेजेसमध्ये ती व्हेकंट राहिलेली, नंतरच्या स्टेजेसमध्ये ती तुम्हाला दिल्या गेलेली आहे. एवढंच फक्त तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. जसं आपण बघितले, जे पर्टिक्युलर विद्यार्थी तो PWD नाही आहे, म्हणजे तो दिव्यांग विद्यार्थी नाही आहे आणि ती जागा त्याला मिळाली. याचा अर्थ असा की दिव्यांग विद्यार्थी ह्या पर्टिक्युलर ब्रँचसाठी मिळालाच नाही एक पर्टिक्युलर स्टेजेसपर्यंत, आणि मग ही जागा ओपन करून ती मेरिटनुसार मागणी केलेल्या विद्यार्थ्यांना दिली गेली आहे. हे इथून एक आपण स्पष्ट केलं. आता महत्त्वाचा मुद्दा आपल्या व्हिडिओचा आहे की पुढे कुणी काय करायचं. तर याही राऊंडमध्ये असे काही विद्यार्थी असतील की ज्यांना अजूनही सीट मिळालेली नाही आणि अजूनही त्यांची पाटी कोरी आहे. असे विद्यार्थी असतील त्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही ज्या चुका वारंवार करता आहे तर त्या करायला नाही पाहिजे. एकतर तुमचे मार्क्स तुम्ही टाकलेल्या ऑप्शन फॉर्मशी जुळत नाहीत किंवा काहीतरी तुमच्याकडनं गडबड होती, ती शोधून तुम्हाला सुधारणा करणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला ॲडमिशन मिळू शकेल किंवा कॉलेज मिळू शकेल, अन्यथा नाही. आता या राऊंडमध्ये एक नवीन या वर्षीपासून जो आलेला नियम आहे तो या राऊंडपासून अप्लाय झालेला आहे. आता या राऊंडमध्ये कसं असतं की पहिले तीन जे ऑप्शन्स तुम्ही टाकता, तुमचे जे पहिले तीन ऑप्शन्स जे आहेत ते आता ॲटो फ्रीज झालेले असणार, म्हणजे 1 2 3 तुम्हाला ह्यापैकी कोणतंही जरी मिळालं तरी ते फ्रीज झालेलं असेल. आता जे ॲटो फ्रीज होतील त्या विद्यार्थ्यांना कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, बेटरमेंट झाली असली नसली तरीसुद्धा. म्हणजे काय, समजा मी पहिल्या राऊंडला एक बेटरमेंट ऑप्शन दिलता, दुसरा बेटरमेंट ऑप्शन दिलता आणि तिसरं माझं पहिलंच कॉलेज होतं. मी काय केलं तर बेटरमेंटला फक्त दोनच ऑप्शन टाकले होते. अशा वेळेस जर माझी बेटरमेंट झाली तरी माझं ॲटो फ्रीज होणार आहे आणि बेटरमेंट नाही झाली तरी माझं ॲटो फ्रीज होणार आहे, कारण माझे ऑप्शन्स तीनच होते आणि त्यातलं माझं शेवटचं आहे माझं मागच्या राऊंडचं पहिल्या राऊंडचं कॉलेज, ते आता मला ॲटो फ्रीज झालेलं आहे. तुम्ही कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, तुमचं स्टेटस एकदा तुम्ही चेक करून बघा. जर तुम्ही सीट घेतली नाही तर पुढील राऊंडपासून तुम्ही वंचित राहणार आहात, तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट होता येणार नाही.
आता आपण बघूया की त्याच्यानंतर काही कंडिशन विद्यार्थ्यांची अशी असेल की बेटरमेंट झाली नाही, म्हणजे पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालं नाही, आपण पहिल्या स्लाईडला बघितलं, त्यांच्याशी आपण बोललो त्याबाबत. दुसरे असेल की बेटरमेंटला गेलेले विद्यार्थी परंतु बेटरमेंट झाली नाही, तिथं त्यांना दिसते, आता तुम्ही बघितलं नो बेटरमेंट म्हणून, आणि पहिलंच कॉलेज त्यांना तिथं दिसते. आता त्या विद्यार्थ्यांकडे दोन ऑप्शन आहेत की आधीचं तुमचं जे कॉलेज आहे तुम्ही ते सेल्फ रीच करून कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेऊ शकता. तुम्हाला जर असं वाटतं की नाही आता आपण एक चान्स घेतला बेटरमेंटचा, परंतु काही अंदाज वाटत नाही आहे किंवा तुम्हाला आता पुढे जायची इच्छा नाही, तुम्ही समाधानी आहात, अशा वेळेस तुम्ही तुमचं जे कॉलेज मिळालेलं आहे ते तुम्ही सेल्फ रीच करून कॉलेज रिपोर्टिंगला जाऊ शकता, म्हणजेच कॉलेजला ॲडमिशनला जाऊ शकता. किंवा तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे आणि तो म्हणजे पुन्हा एका बेटरमेंटसाठी जाणे. तुम्हाला जर पुढच्या राऊंडला अजून एका बेटरमेंटला जायचं असेल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकता आणि पुढचा राऊंड तुम्ही अजून आजमावू शकता तुम्हाला चांगल्या कॉलेजसाठी. आता आपण विचार करूया ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे असे विद्यार्थी. सगळ्यात पहिल्यांदा विचार करूया की मागच्या कॉलेज राऊंडमध्ये सीट मिळाली नव्हती, परंतु आता त्यांना सीट मिळाली आहे. आता जर सीट त्यांना मिळाली, त्यांच्यासमोर दोन ऑप्शन आहेत आणि जी आपली प्रोसेस आहे सेल्फ ERCची, तुम्ही अनुभव घेतलेलाच आहे, सेल्फ व्हेरिफिकेशन त्याला आपण म्हणतो, सेल्फ ERCला सेल्फ व्हेरिफिकेशन म्हणतो की सगळा डेटा तुम्हाला ते दाखवतात, ॲक्सेप्ट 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 करून तुम्ही पुढे जाता, त्यालाच आपण सेल्फ ERC म्हणतो. ती स्टेज यांना करायला लागेल कारण पहिल्यांदा यांना सीट मिळाली, सीट ॲक्सेप्टन्स फी भरायला लागेल कारण त्यांना पहिल्यांदा सीट मिळाली. आणि मग त्यांच्या कंडिशननुसार म्हणजे ॲटोफ्रीजचे जे नियम आहेत त्याच्यानुसार त्यांच्याकडे दोन ऑप्शन असतील. म्हणजे ऑप्शन 1 ते 3 जर त्यांना असेल तर तो ॲटोफ्रीज झालेला असेल, कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचे, बाकी दुसरं काही त्यांना विचार करण्याची आवश्यकता नाही. परंतु जर काही विद्यार्थी असे असतील ज्यांचे पहिल्यांदा सीट मिळाली पण त्यांचा ऑप्शन ह्या 4+ आहे, चौथा किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, तर त्यांच्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे बेटरमेंटला जाणे, पण ती सीट ॲक्सेप्ट करून जाणे. सीट ॲक्सेप्ट केल्याशिवाय तुम्हाला बेटरमेंटला जाता येणार नाही, किंवा सेल्फ रीच करून तुम्ही कॉलेजला ॲडमिशनला जाऊ शकतात आणि या गोष्टी तुम्ही सीट ॲक्सेप्टन्स फी भरून सेल्फ ERC करूनच जाऊ शकता. जर तुम्ही काही केलं नाही, सीट मिळाली तरीही काही केलं नाही, तर ती जर 4+ असेल तर तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकता, ती सीट चालल्या जाईल. पण जी 1 ते 3 मध्ये असेल तर ती ॲटोफ्रीज झालेली सीट तुम्ही गेला नाहीत कॉलेजला म्हणून तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, पहिल्यांदा तुम्हाला सीट मिळालेली असल्यामुळे हे तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी भरूनच पुढे जाऊन जर तुम्हाला बेटरमेंटला जायचं असेल किंवा सेल्फ रीजला जायचं असेल तर हे तुम्हाला करायला लागणार आहे, हे तुम्हाला ध्यानात घ्यायचं आहे. आता गोष्ट झाली की ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे, बेटरमेंट झालेली आहे त्यांच्याकडेही इथे दोन ऑप्शन्स उपलब्ध होतील. पहिलं म्हणजे 1 ते 3 मधलं जर त्यांचं कोणतं आपण पहिल्या याच्यातच बघितलं, 1 ते 3 मधलं असेल बेटरमेंटमधलं तरी ते ॲटोफ्रीज झालेले, तुम्हाला कॉलेजला रिपोर्टिंगला जायचं आहे, म्हणजे कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेऊन टाकायचं आहे.
आता 4+ जर तुमचा ऑप्शन क्रमांक असेल, म्हणजे ऑप्शन क्रमांक चौथा किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, तर तुम्ही सेल्फ रीच करून, जर तुमची इच्छा नसेल पुढच्या राऊंडला जायची, तर तुम्ही सेल्फ रीच करून कॉलेज रिपोर्टिंगला जाऊ शकता, म्हणजे कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेऊ शकता. कॉलेजने शेड्यूल लावलेलं आहे, उद्यापासून ती प्रोसेस सुरू आहे. दुसरं असं आहे की तुमच्याकडे अजून एका बेटरमेंटचा चान्स आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल, बेटरमेंट जरी झाली असली, त्यांची नवीन कॉलेज मिळाले, अजून तुला बेटरमेंटला जायचं असेल भाऊ, तर तू जाऊ शकतो, काही अडचण नाही. पुन्हा बेटरमेंटला जा तुम्ही तिथे आणि पुढील राऊंडची तयारी तुम्ही करू शकता. ही झाली की सीट मिळाल्यांना, न मिळाल्यांना, ज्यांना 1 ते 3 मधली मिळालेली म्हणजे ॲट ऑफ रीच झालेली, ज्यांना 4+ म्हणजे चौथा किंवा त्याच्यापेक्षा इतर ऑप्शन मिळालेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी लक्षात ठेवा, तुम्ही कोणतंही ॲट ऑफ रीच असेल किंवा सेल्फ रीच असेल, जर तुम्ही कॉलेजमध्ये प्रवेश घेतला नाही तर पुढच्या दोन्ही राऊंडमधून तुम्ही बाहेर जाणार आहात. हां, मात्र तुम्ही कॉलेज लेवल राऊंडसाठी इलिजिबल असणार आहात. कॉलेज लेवल राऊंडमध्ये तुम्ही सामील होऊ शकणार आहात, हेही तुम्ही लक्षात घ्या. आता तिसऱ्या राऊंडसाठी काय नवीन नियम आहेत आपल्यासाठी? तर पहिले 6 ऑप्शन्स आता फ्रीज होणार आहेत पुढच्या राऊंडसाठी. म्हणजे तुम्ही जर बेटरमेंटला जाणार असाल अजून एका, तर व्यवस्थित तुमचे ऑप्शन्स निघतात का बघा. ॲटलिस्ट 6 ऑप्शन्स असे तुम्हाला जे मिळाले तर तुम्ही तुमच्या सध्याच्या कॉलेजला सोडून तुम्ही अगदी आनंदात जाऊ शकाल, असे ऑप्शन्स तुमच्याकडे आहेत का? आणि जर नसतील तर जेवढे काही तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत ते असेच ऑप्शन आहेत का की तुम्ही तिथे आनंदाने जाऊ शकाल? असे ऑप्शन्स तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये घेऊ शकता. बेटरमेंटसाठी जर नवीन मिळालं तर मागचं ऑप्शन निघून जातं, हे आपण पुन्हा सांगायची गरज नाही, कारण आपण मागे बऱ्याच वेळेस या विषयावरती किंवा या गोष्टीवरती चर्चा आपण केलेलीच आहे. तुमच्या मनातले काही प्रश्न घेऊया जाता जाता. आता पुन्हा बेटरमेंट फ्रीज करायला लागेल का? नाही, सॉरी, आता पुन्हा बेटरमेंट फ्रीज करायला लागेल का? ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा सीट मिळाली ते तर ती प्रोसेस करणारच आहे. तुम्हाला बेटरमेंट मिळाली असेल तर तुम्हाला जर पुढे पुन्हा बेटरमेंटला जायचं असेल तर तुम्ही ते ऑप्शन चूज करा, किंवा तुम्हाला आता जे मिळालेलं कॉलेज आहे ते फ्रीज करून जायचं असेल तर तुम्हाला ते प्रोसेस लॉग इनमधून करायला लागणार आहे, हे लक्षात ठेवा. ज्यांना पुन्हा जर तुम्हाला 1000 रुपये भरायला लागतील ही शंका बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, त्यांना असं वाटतं की प्रत्येक राऊंडला आपल्याला बेटरमेंटला जायचं असेल तर 1000 रुपये, 1000 रुपये ही बेटरमेंटची किंमत नाही, 1000 रुपये ही सीट ॲक्सेप्टन्स फी आहे. सीट ॲक्सेप्ट तुम्ही ज्यावेळेस करता आणि या सिस्टीममध्ये तुम्ही ॲट अ टाईम कोणतीही एकच सीट ठेवू शकता आणि त्याच सीटचे तुमचे ते 1000 रुपये असतात. बाकी तुम्हाला दर राऊंडला हे 1000 रुपये भरायची गरज नाही. पुन्हा शेवटपर्यंत म्हणजे तुम्ही ॲडमिशन हे कॅन्सल केलं आणि पुन्हा नवीन दुसरीकडे जरी तुम्ही घेतलं ॲडमिशन स्पॉट राऊंडमधून तरी तुम्हाला भरायची गरज पडणार नाही. एकदा तुम्ही भरलेत 1000 रुपये ते पुरेसे आहेत. ह्या राऊंडला बेटरमेंट नाही झालं तर पुढच्या राऊंडला जाऊ शकतो का? निश्चित तुम्ही जाऊ शकता. तुमचं पहिल्या राऊंडचं कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडला तुम्ही बेटरमेंटला जाऊ शकता. बेटरमेंट फ्रीजसाठी काही ऑनलाईन प्रोसेस करावी लागेल का? तोच आपला पहिला प्रश्न. बेटरमेंट फ्रीजसाठी तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस करायला लागणार आहे. लॉग इन करायचं आहे आणि सध्याच्या स्टेटसनुसार तुमच्या तुम्हाला काय करायचं आहे तो ऑप्शन चूज करायचा, म्हणजे आहे ते फ्रीज करायचं आहे का बेटरमेंटला जायचं आहे, हे ऑप्शन चूज करून तुम्ही पुढे जाणार आहात.
आता बेटरमेंट झाली आहे दुसऱ्या राऊंडला, परंतु जे मला कॉलेज मिळालं आहे ते मला आता नको आहे आणि पहिल्या राऊंडचं जे माझं कॉलेज होतं तेच मला हवं आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय करायला पाहिजे? तर यामध्ये तुम्ही काहीही करू शकत नाही. आपण वारंवार सांगितलेलं की बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म हा बेटरमेंटचा आहे, असेच ऑप्शन द्या जिथं तुम्ही हे सोडून जाऊ शकता. तर आता याबाबत काही होणार नाही, पुढच्या राऊंडला तुम्ही पुन्हा नवीनसाठी प्रयत्न करू शकता. ॲटो फ्रीज झालं किंवा ॲटो फ्रीज नाही झालं, पण जे मिळालेलं आहे ते नको आहे, म्हणजे तुमचं ॲटो फ्रीज झालेलं आहे पण ते नको आहे, किंवा ॲटो फ्रीज नाही झालं पण तरी पण ते नको आहे. आता ॲटो फ्रीज नाही झालं तर जे मिळालं ते तुम्ही सोडू शकता, परंतु असं की पहिल्या राऊंडचं पण गेलं ना, आता बेटरमेंट झालेलं पण गेलं, किंवा बेटरमेंट नाही झाली तर मग काय तुमचं पहिल्या राऊंडचंच होतं, तुम्ही बेटरमेंटला आला त्याचा अर्थ तुम्ही हातात ठेवूनच आला होता, मग ते आता का सोडायचं तुम्ही विचार करा. आणि फ्रीज जर झालं, ॲटो फ्रीज जर झालं तर मग तर काही विषयच नाही. तुम्ही जर ते कॉलेज सोडलं, गेला नाही तिथे, तर तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकणार नाहीत आणि तुम्ही फक्त मग मॅनेजमेंट कोट्यासाठी ट्राय करू शकाल. ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर नक्की विचारा कमेंट्समध्ये, आपण प्रत्येकाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.